भूमीमध्ये निमगावच्या खंडोबाच्या आणि संतांची भूमी म्हणून या ठिकाणी या तालुक्याचा जो गुणगौरव केला जातो, आज खरोखरच खेड तालुक्यामधील एक आदर्श doctor, doctor Rohan Subhash Salunke, doctor Rasika Rohan Salunke आणि त्यांचा चिरंजीव आमचा अंश मित्र. फार डॉक्टर साहेब, आम्ही एकत्र क्रिकेट वगैरे खेळायचो तुमच्या गुरुदेव साम्राज्यामध्ये. आणि खरोखरच आज आपले साळुंके स्पेशालिस्ट मल्टी हॉस्पिटल तसेच साईनाथ हॉस्पिटल आपल्या पाण्याच्या टाकीजवळ आहे. खरोखरच त्या दोन दाम्पत्यांचं कोणत्या शब्दामध्ये प्रामराने वर्णन करावं या ठिकाणी शब्द अपुरे पडतीलच. आज तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना एक आदर्श असं ज्यांचं एक प्राध्यापक सुभाष कृष्ण साळुंके साहेब यांचे ते चिरंजीव आणि सुनबाई आहे, नातू आहे. हा नातू देखील अनेक ठिकाणी कार्यक्रमाला मी त्याचे व्याख्यानं पाहिलेले मित्रा, आणि त्यावेळेस माझा लूक प्रत्येक वेळेस वेगळा असतो. आणि या 3 वर्षामध्ये पदार्पण होत असताना नुसतं डॉक्टर साहेबांना फोनवर आम्ही सांगितलं, प्राध्यापक साहेब, तुमच्या कार्याची खरी ही पावती आहे, आज तुम्ही हे रत्न घडवले. सोपं नाही. फोन केला का डॉक्टर साहेब आमचे काही सुद्धा बिल कमी केलेलं आहे, नुसतं फोनवर मग जाऊ द्या, घरी परिस्थिती डॉक्टर साहेब करतात. ही खरी तुमची कार्याची पावती आहे. आणि खरोखरच पुन्हा एकदा आज या तिसऱ्या वर्धापनानिमित्त डॉक्टर साहेब आपल्याला खूप खूप आभाळ भरून अशा सदिच्छा आणि शुभेच्छा आमच्या खेड तालुका पत्रकार संघ, जनलोक वार्ता, महाराष्ट्र मीडिया न्यूज चॅनेलतर्फे आपलं खूप खूप हार्दिक अभिनंदन. आणि परत पुढच्या वर्षी आम्हाला बोलवा, अजून एक हॉस्पिटल करावं असं मी खंडेरायाचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मला जी बोलण्याची संधी दिली म्हणून मी सर्व हॉस्पिटलचे डॉक्टर असतील, सर्व कर्मचारी असतील, सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण. आमच्या मित्राचं डॉक्टर बाबा.